मान बुलेटिन न्यूज नेटवर्क, अचूक माहिती, ठाम मत.
माण तालुक्यातील पळशी येथे श्री हनुमान विद्यालयात पद्मभूषण कर्मवीर डॉक्टर भाऊराव पाटील यांची 137वी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. 1, 2, 3 कर्मवीर अण्णांचा जय जयकार घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. प्रारंभी विद्यालयाच्या प्रांगणात कर्मवीर अण्णांच्या सजवलेल्या प्रतिमेचे पूजन सरपंच शांताबाई खाडे, मुख्याध्यापक SR Nanaware, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष दत्तात्रय भांड, स्कूल कमिटी सदस्य छगनराव नाकाडे, जिल्हा नियोजन समिती सदस्य बाळासाहेब खाडे, ग्रामपंचायत सदस्य गुलाब खाडे, सचिन खाडे आदी मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. पद्मभूषण कर्मवीर डॉक्टर भाऊराव पाटील यांच्या सजवलेल्या प्रतिमेची गावातील मुख्य रस्त्यावरून विद्यार्थ्यांच्या लेझिम, झांज पथक, पारंपरिक दांडिया नृत्य सादर करीत वाजत गाजत भव्य मिरवणूक काढण्यात आली. विद्यार्थ्यांनी साथीचे आजार, मुलगा मुलगी समान अशी प्रबोधनात्मक पथनाट्य सादर केली.
सबस्क्राईब करा, अपडेट रहा. मान बुलेटिन न्यूज नेटवर्कसाठी दौलत नाईक, दहिवडी.